कोपरगाव नगर परिषदेचे अधिकारी सध्या ॲक्शन मोडवर आले असून प्लास्टिक विक्री करणाऱ्या आणि वापरणाऱ्यांविरुद्ध कारवाईचा बडगा उगारला आहे. शुक्रवारी मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी प्लास्टिकने भरलेला पिकअप जप्त केला. शहरातील बाजारतळ येथून पिकअप गाडी क्रमांक एम एच सतरा बी डी तीस पंच्याऐंशी नंबरचा पिकअप जप्त केला आहे. यामध्ये प्लास्टिक पिशव्या, कागदी प्लास्टिकचे ग्लास, पत्रावळी, चहाचे ग्लास, प्लास्टिकच्या वाट्या आदी प्रकारच्या प्लास्टिकच्या वस्तूंचा समावेश आहे. याबाबत पालिकेचे प्रशासक सुहास जगताप यांनी व्यापारी व नागरिकांना प्लास्टिक वापरू नये, प्लास्टिक वापरताना आढळल्यास मोठ्या कारवाईला सामोरे जावे लागेल असा इशारा दिला आहे.
कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आदेशानुसार प्लॅस्टिक निर्मूलनाची कारवाई राबवत असताना आज आठवडी बाजार परिसरामध्ये एक टेम्पो क्रमांक एम एच सतरा बी डी तीस पंच्याऐंशी हा आढळून आल्याने त्याच्यावरती प्लॅस्टिक बंदी अंतर्गत प्लॅस्टिकचे मटेरियल जसे की प्लॅस्टिकचे ग्लास आणि प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग साप सिंगल यूज प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग सापडलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं पुढील कारवाई नगर परिषद प्रशासन करत आहे.
सर, आता जे सध्या पिकअप धरलेलं आहे, किती आरोपी आहे, काही दंडात्मक कारवाई वगैरे काही केलेली आहे का सांगा?
ही कारवाई चालू आहे. त्याचा प्रथम गुन्हा असेल तर त्याच्यावरती पाच हजार रुपये दंडाची कारवाईची कायद्यानुसार तरतूद आहे, त्याप्रमाणे आम्ही ती कारवाई करीत आहोत.
सदर पिकअप एकाच व्यक्तीचा आहे, एका मालकाचा आहे की इतर काही लोकांचा आहे?
नाही, पिकअपविषयी काही सांगता येत नाही, पण जो पिकअप आपल्याला मिळून आलेला आहे तो आपण नगरपालिकेमध्ये आणलेला आहे आणि जे साहित्य आहे त्या साहित्याची तपासणी चालू आहे सध्याला.
पिकअप चालकांनी काही माहिती दिली का या संदर्भामध्ये? कुठून येतो?
नाही, पिकअप चालकाने श्रीरामपूरहून आल्याची माहिती दिलेली आहे आणि त्या अनुषंगानं आपण जे व्यापारी आहेत गावातील, या व्यापाऱ्यांनासुद्धा सर्व व्यापाऱ्यांना आमचं असं आव्हान आहे की जे बॅन प्लॅस्टिक आहे, जसे की प्लॅस्टिकचे कप असतील, त्यानंतर सिंगल यूज प्लॅस्टिकच्या पिशव्या असतील, तर या सर्व वापरू नयेत आणि नागरिकांनीही त्या वापरू नयेत असं सर्वांनाच नगरपालिकेच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. त्याप्रमाणे आपण गावामध्ये मागील दोन तीन दिवसापासून दवंडी सुरू केलेली आहे आणि आपली तपासणी मोहीमसुद्धा सुरू आहे. जो कोणी आपल्याला प्लॅस्टिक वापरताना आढळेल त्याच्यावरती नियमानुसार कारवाई होईल.
काही मायक्रॉनचं सुद्धा अलाउड आहे की पन्नास मायक्रॉनपर्यंत वगैरे असं काही नियम आहे का?
नाही, पन्नास मायक्रॉनच्या वरच्या ज्या पिशव्या आहेत त्या अलाउड आहेत, पण सिंगल यूज प्लॅस्टिक जे आहे त्याच्यावरती बंदी आहे आणि ज्या प्रकारचं बंदी असणारं मटेरियल आपल्याला मिळून आलं तर आपण नगरपालिकेतर्फे पथक तयार करून कारवाई निश्चित केलेली आहे आणि कारवाई आपण करत आहोत.